नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं Avigore manglikar चॅनलला स्वागत करतो. शेतकऱ्यांचा अतिशय महत्त्वाचा आणि आवडीचा सण, ज्याला आपण बैलपोळा असं संबोधलं जातो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी जीवनामध्ये या बैलजोडीच्या भरोश्यावर संपूर्ण आयुष्य, संपूर्ण कारभार, जो जगाचा पोशिंदा आपण ज्याला म्हणतो, त्याचा एक आभार व्यक्त करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण सण प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये साजरा उत्साहाने केला जातो. त्या माध्यमातून पोळ्याचं महत्त्व काय आहे, पोळा काय साजरा करावा किंवा पोळ्यामागची नेमकी काय भूमिका आहे, आमचे मित्र रोशन चामाटे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. सर्वप्रथम रोशनजी, तुमचं स्वागत करतो मी माझ्या चॅनलला. काय सांगाल मांगली येथील पोळ्याच्या संदर्भात?
तर पोळा हा एक बैलाचा सण आहे. तो प्रत्येक गावामध्ये होत असतो आणि ज्या पद्धतीनं दिव्याला वातीविना आणि वातीला दिव्याविना महत्त्व नसते, त्याच पद्धतीनं मातीला कष्टाविना आणि शेतीला बैलाविना पर्याय नसतो. त्या पद्धतीचा बैलाचं जे काही महत्त्व आहे, शेतकऱ्यांसाठी सर्वोत्कृष्ट बैल हा त्याचा मित्र म्हणून त्या ठिकाणी वर्षभर राबून त्या मातीमध्ये कष्ट करतो, त्याचाच हा दिवस आहे. आणि हा सण त्याचा महत्त्वाचा सण जो आहे तो कशाकरता करण्यासाठी या ठिकाणी सर्वत्र गावातली मंडळी एकत्र येण्याचा जो योग आहे तो या पोळ्यानिमित्त आलेला आहे. या दिवशी बैलांना कोणत्याही पद्धतीचं काम नाही करत, म्हणजे काम न करून घेता त्याचा आंघोळ करून, त्याची रंगरंगोटी करून आणि त्याला सजवून, बेगड लावून, बेलपत्री वाहून त्याची पूजा या दिवशी केल्या जाते.
नक्कीच, खरोखरच अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही सांगितले की शेतकऱ्यांचा महत्त्वाचा हा सण आहे. बरं, आजच्या दिवशी मग बैलांना एवढी मोठी फार सजावट का, किंवा त्यांच्या मागे एवढं सजवण्यामागचा हेतू काय आहे शेतकऱ्याचा?
वर्षभर शेतकऱ्यांसोबत एक मित्र म्हणून आणि त्याचा सोबत संगती म्हणून तो कष्ट करत असतो. त्याचा एक दिवस तरी असावा, त्याचा मान म्हणून आणि त्याची पूजा म्हणून, शेतकऱ्याचा दैवत म्हणून बैलाची पूजा एक तरी दिवस करावी, त्यासाठी हा त्याचा विशेष एक दिवस ठरवला गेला. त्याचं नाव आहे बैलपोळा.
तर नक्कीच मला असं समजलं की या बैलपोळ्याच्या निमित्ताने सुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य आपण त्या बैलाला आज देतो, त्याचं काय विशेष आहे?
एक हा सण महत्त्वाचा म्हणजे वर्षातून एकचदा येतो आणि एक दिवस आपल्या शेतकऱ्याचं दैवत म्हणून त्या बैलाला आपण मानतो आणि गोड घास भरवून त्याचा मान आणि त्याची पूजा या ठिकाणी करतो. हाच त्याबद्दलचा उद्देश.
नाही नाही, मी नाही बोलणार.
धन्यवाद रोशनजी, खरोखरच महत्त्वपूर्ण तुम्ही माहिती दिली. आमच्यासोबत विजय काकडे आहेत. काकडे साहेब, लगेच तुम्ही तिरुपतीहून आलात आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या पोळ्याला सुद्धा उपस्थिती दाखवली. तुम्ही काय सजावट केली आज आपल्या बैलांसोबत किंवा परिवारासोबत?
परिवारासोबत तिरुपतीवरून याचं कारण म्हणजे का पोळा हा सण मोठा सण आहे आपला शेतकऱ्याचा.
नक्कीच नक्की नक्की नक्कीच
त्यासाठी वेळात वेळ काढून या लागलं पोळ्यासाठी. सजावट म्हणजे कसं आहे, तो वर्षभर आपल्यासाठी राब राब कष्ट करते.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो, त्या कष्टात आपल्याला तो फळ देते.
बरोबर बरोबर.
तर त्यासाठी कसं आपला हा सण साजरा करण्यात येत आहे.
नक्कीच मित्रांनो, म्हणजे एक अक्षरशः काकडे साहेबांनी सरळ सांगितलं की ह्या बैलांचे आपण फक्त आजच्या पुरते नाही तर दररोजच आपले त्यांचे उपकार आहे आपल्यावरती. खरोखरच हा सण मोठ्या थाटामाटात मांगलीमध्ये साजरा केला जातो. सगळ्या मित्र परिवारांतर्फे मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो.
चांगला राय ना बा.
धन्यवाद. अरे मित्रांनो, मांगली येथील पोळा जो शेतकऱ्यांचा अतिशय महत्त्वाचा असणारा सण, ज्या जगाचा पोशिंदा ज्याला आपण उल्लेखतो आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या भरोश्यावर संपूर्ण शेतीचा कारभार, ज्या देशाला आपण कृषीप्रधान देश असं म्हणतो, त्यातील सगळ्यात महत्त्वाचा सण मांगली येथील पोळाचे दृश्य मी तुम्हाला इथे दाखवत आहो. अरे भाई, अरे ते सर्व मित्र परिवार आहेत मांगली येथील. महत्त्वाचा म्हणजे जोपर्यंत ग्रामीण भागातील लोक एकत्र येत नाही तोपर्यंत या सणाला महत्त्व नाही. म्हणूनच बाहेरगावून सुद्धा इथे हा सण साजरा करण्यासाठी इथे येतात. तर जेव्हा जेव्हा तुम्ही ते जोडीचा उल्लेख करतो आपण, सजावट तुम्ही बघू शकता, ज्या शेतकऱ्यांची सजावट आहे अतिशय सुंदर. म्हणजे ज्याच्या भरोश्यावर आपण संपूर्ण आयुष्य झोकतो शेतीचं, त्याचं उत्तम उदाहरण ही जोडी आहे. आमचे मित्र राकेश निकार यांची जोडी आहे ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही अतिशय देखणी आहे. याच्यामध्ये तुम्ही पूर्ण सजावट पाहू शकता. याच्यामध्ये पूर्ण शिंगापासून तर झोलीपर्यंत आणि झोलीपासून तर आरशापर्यंत खालपासून पूर्ण सजावट आहे. यामागे कमीत कमी त्यांचे 3 ते 4 घंटेत गेलेत. परंतु जोडीचा आणि शेतकऱ्यांचा हा महत्त्वाचा सण, याचं उत्तम उदाहरण ही जोडी आहे. धन्यवाद. गाईज नमस्कार, सगळ्यांचं Avigore manglikar चॅनलला स्वागत करतो. शेतकऱ्यांचा अतिशय महत्त्वाचा सण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा शेती संपूर्ण ज्यांच्या भरोशावर चालते त्यांचा हा विशेष सण, म्हणजे त्या सर्जा आणि राजाच्या भरोशावर संपूर्ण कारभार शेतीचा चालतो, असा हा त्या बैलांचा आभार मानणारा सण म्हणजे हा बैलपोळा. हे मांगलीमधील तुम्हाला मी दृश्य दाखवतोय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पटांगणावर हा बैलपोळा मांगली येथील भरतो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर साऱ्या तुम्हाला इथं बैलजोड्या दिसतील. पूर्ण गावातील संपूर्ण शेतकरी वर्ग आहे या सणानिमित्त पूर्णपणे इथे एकत्र येतो या सणाच्या निमित्ताने. आणि पूर्ण परिसर इथला बैलजोडीने आणि समस्त शेतकरी वर्गाने इथे येतो आहे या सणानिमित्त. तर सांगायचं तात्पर्य आहे, वर्षभर ज्या संपूर्ण आयुष्य सतत त्या शेतकऱ्यासोबत जर साथ देत असेल तर ही जोडी, तर या जोडीचा एकच दिवस आपण इथे खरं तर प्रत्येक दिवस याचे आभार मानण्यासारखा हा सण आहे, परंतु हा बैलपोळा एक विशेष सण आपण साजरा केला जातो प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ठिकाणी. आणि त्याला एक विशेष म्हणजे आज त्याला पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा गावकरी देतात. तर खास करून आज त्यांच्याकडून कुठलं काम घेतलं जातं, त्यांना छान सजवतं, त्यांना त्यांच्यावरती छानशी जोडी, त्यांना बेलपत्री, त्यांची सजावट, पूर्ण दिवस त्यांच्याकडे देतो. आणि एकत्रित प्रत्येक घरी जाऊन हा पोळा प्रत्येकांची घेऊन त्यांचा सण साजरा करण्यासाठी खूप जेवढा शेतकरी वर्ग आहे तेवढा शेतकरी वर्ग इथे उत्साहाने सहभाग घेतो. महत्त्वाचं म्हणजे खरोखर या सणासाठी प्रत्येक शेतकरी वर्ग उत्सुक असतो. आणि मी तुम्हाला दृश्य मांगली येथील दाखवतो महत्त्वाचं म्हणजे. तर असेच दृश्य आणि चॅनलला पाहण्यासाठी मात्र लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आणि अशा प्रकारे हा पोळा फुटतो. अरे हा, चलो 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 चलो.
ऐतिहासिक पोळा.
<laughs> ऐतिहासिक पोळा. हाँ, कुछ भी नहीं रे भाई. हाँ.